नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. ओम कम्युनिकेशनचा सायकल विजेता घोषित. नगर दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा ओम कम्युनिकेशन मध्ये जोरदार दिवाळी स्कीमचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये 25 लाखांची 501 बक्षिसे लकी ड्रॉच्या माध्यमातून निघणार आहेत. त्याचाच भाग म्हणून काल शॉपमधून दोन सायकल विजेते काढण्यात आले. यामध्ये जयवंत चौधरी व कल्याणी तनपुरे हे विजेते ठरलेले आहेत. त्यांना सायकल प्रदान करण्यात आली. आजवरच्या आमच्या प्रवासात असंख्य ग्राहकांची आम्हाला खूप चांगली साथ लाभली आहे. आमच्यावर असणारा ग्राहकांचा विश्वास व आकर्षक स्कीम्स यांमुळे ग्राहकांनी उदंड प्रतिसाद दिला आहे, अशी माहिती संचालक रच्चा बंधूंनी दिली. तसेच सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी महेश कांबळे.
नमस्कार, माझं नाव जयवंत सुभाष चौधरी. मी दसऱ्याच्या पिरियडमध्ये ओम कम्युनिकेशन चितळे रोड येथून मोबाईल घेतला होता. मला त्यांनी स्वतंत्र लकी ड्रॉ काढला, त्याच्यामध्ये मला सायकल मिळाली. मी व माझी मुलं एकदम आनंदी आहोत आणि अतुल दादांची सर्व्हिस एक नंबर आजपासून.
धन्यवाद.
माझं नाव माधवी गालपेल्ली. मी फोन घेतला होता दिवाळीच्या ऑफरमध्ये. लकी ड्रॉमध्ये मला सायकल भेटले आणि गिफ्ट पण मिळालं.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.